आज आपण बनवणार आहोत तेढेमेढे खारे शंकरपाळे. त्यासाठी लागणारे साहित्य: एक मोठी वाटी मैदा, त्यामध्ये थोडंसं चवीपुरतं मीठ, ओवा, जिरं आणि कडकडून घेतलेलं तेल त्यामध्ये घालून छान चमच्याने खालीवरी करून घेऊन पूर्ण पिठाने मिसळून घ्यायचं. नंतर थोडं थोडं पाणी घालून ते पीठ छान मळून घ्यायचं, घट्ट मळून घ्यायचं. थोडं थोडं पाणी घालून मळायचं, जेणेकरून पीठ आपलं पतलं होणार नाही. असं छान घट्ट चुरून घ्यायचं. त्याला थोडंसं पाणी लावून घ्यायचं. आणि थोड्या वेळासाठी झाकून ठेवायचं. नंतर थोड्या वेळानंतर पीठ काढून त्याच्या पोळ्या लाटायच्या आणि अशा छान कापून घ्यायच्या, लांब लांब कापायच्या, त्यामुळे आपले तेढेमेढे तयार होतील. असे वाकडे वाकडे करून काढून घ्यायचे. तेल गरम करून त्यामध्ये हे तळून घ्यायचे. छान मंद आचेवर गुलाबी रंगावर तळून घ्यायचे. छान असे तळून घेऊन त्यासाठी मसाला बनवायचा. एक चम्मच चाट मसाला, थोडंसं लाल तिखट, चिमूटभर लिंबू सत्व, चमचभर जिरं, दोन तीन मिरे, एक चमच काळं मीठ, थोडंसं साधं मीठ. याला छान असं कुटून घ्यायचं, बारीक करून रगडून घ्यायचं. हा झाला आपला मसाला तयार. हा मसाला काळ तळलेल्या शंकरपाळ्यावर घालून घ्यायचा. छान असा घालून हाताने घोळसून घ्यायचा. थोडंसं त्यावर तेल घालायचं, जेणेकरून आपला मसाला पूर्ण शंकरपाळ्यांनी लागेल. थोडं थोडं तेल लावून मसाला टाकून घ्यायचा. हे झाले आपले तयार तेढेमेढे खारे शंकरपाळे. लहान मुलांना मोठ्यांना सगळ्यांना आवडेल. खायला खूप छान लागते. एकदा नक्की करून पहा. धन्यवाद.